वयोवृद्ध महिलेला रस्त्यात अडवून जबरी चोरी करणारे दोन आरोपीस अटक. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांच्या पथकास बातमी मिळाली की बिरुदेव येदाळे व मल्हार घोडके, दोन्ही राहणार बाज, हे मोटरसायकलवरून सांगली येथील सूतगिरणी टेक ते मिरज रोडवरील जबरी चोरीतील सोने विक्री करण्याकरता येणार आहेत. सदर ठिकाणी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने सापळा लावून थांबले असता बातमीप्रमाणे दोन इसम मोटरसायकलजवळ संशयितरित्या थांबलेले दिसले. त्यांचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्याचे नाव बिरुदेव बापू एवळे, वय वर्ष 27, राहणार वाघमोडे वस्ती रोड, बाज, तालुका जत, जिल्हा सांगली. दुसऱ्याचे नाव मल्हारी आनंदा घोडके, वय वर्ष 22, राहणार वाघमोडे वस्ती रोड, बाज, तालुका जत, जिल्हा सांगली असे असल्याचे समजले. त्यांच्या अंगझडतीमध्ये पॅन्टच्या खिशात पिशवीमध्ये दोन सोन्याचे शिंपले व मणी मिळून आले. त्यास सदर मालाबाबत विचारणा केली असता त्यांनी सांगितले की त्या दोघांनी मिळून 4 दिवसापूर्वी बाज ते अंकली रोडवर मल्हारी घोडके यांचे मोटरसायकलवरून जाऊन एका वयस्कर आजी आजोबा मोटरसायकलवरून जात असताना त्यांचे मोटरसायकलला गाडी आडवी मारून आजीच्या गळ्यातील सोन्याचे दागिने हिसडा मारून घेतले असल्याची कबुली दिली. सदरबाबत जत पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल असल्याने त्यांच्या कब्जातील 40,000 रुपये किमतीचे जुने मंगळसूत्र, 50,000 रुपये किमतीची एक जुनी मोटरसायकल असा एकूण 90,000 रुपये किमतीचा मुद्देमाल पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त केला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी जत पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास जत पोलीस ठाणे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक Pankaj Pawar, police head constable Anil Kolekar, Amar Nale, Satish Mane, Nagesh Kharat, Darappa Bandgar, Sagar Lavate, Sandeep Gurav, Mahadev Nagne, Sagar Tingre, Machhindra Barde, police Naik Udaysinh Mali, Sandeep Nalawade, Somnath Gunde, police शिपाई विक्रम खोत, केरुबा चव्हाण, सुनील जाधव, सुशांत चिले, सायबर पोलीस ठाणेकडील पोलीस शिपाई अभिजित पाटील, अजित पाटील या स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने केली आहे.